अध्याय सहावा. श्री गणेशाय नमः. श्री देव्यै नमः. मेधा म्हणे सुरथासी, मार्कंडेय सांगे शिष्यासी, सूत सांगे शौनकासी, पुढील कथा श्रवण करा. सिंहावलोकने करून पहा मागील अनुसंधान. महासरस्वतीने प्रतिज्ञा वचन दूता सांगून आज्ञापिले. ऐकोनी देवीच्या वाक्यासी दूत क्रोधावला मानसी, त्वरे येऊने शुंभापाशी सांगता जाहला विस्तारे. म्हणे मी देवी पाशी निश्चित तुमचा महिमा वर्णला बहुत, परिती तुम्हा नाही मानित युद्धाविण सर्वथा. ऐकोनी दूताचे वचन दैत्यराज क्रोधावला दारुण, सेनापती धूम्रलोचन यासी बोलता जाहला. शुंभ म्हणे धूम्रलोचना घेऊन या आपुली सेना, आणावी ती दुष्ट ललना केशाकर्षणे करुनी, बळे टाकावी भळ करुनी, तिचा पाठी राखा आलिया कोणी, त्यातेही तत्काल वधावे शस्त्रांनी देव अथवा गंधर्व, इंद्र अग्नी यम कुबेर यक्ष किन्नर विद्याधर, पाठी राखा असेल साचार तरी त्याचाही वध करावा. मेधा म्हणे सुरथा लागून ऐसा शुंभे आज्ञापिला जाण, तेव्हा तो धूम्रलोचन त्वरे करून निघाला. घेऊनी 60 सहस्त्र असुर तो धूम्रलोचन महाक्रूर, हिमवंत पर्वत थोर येता जाहला तयावरी. पालाणोनी सर्व दळ तो पर्वत वेढिला सकळ, ते एकची जाहला हलकल्लोळ देव पाहती अंबरी. गुप्त रूपे तेथे राहून इंद्रादी सर्व देवगण जगदंबेचे कौतुक पूर्ण पाहते जाहले ते काळी. देवी सन्मुख धूम्रलोचन येऊनी अट्टहास शब्द करून उच्च स्वरे देवी लागून बोलता जाहला ते धवा. म्हणे हो तू लावण्य राशी चालावे शुंभ निशुंभांपाशी, जरी प्रीतीने तू न येसी तरी बळेची नेईन मी. केशाकर्षणे करून तू ते ओढून नेईन, आपुला स्वामी दाखवीन तुझ लागे सुंदरी. तेव्हा जगदंबा बोले त्याला, दैत्येश्वराने धाडिले तुझला, बळवंत दिसतोसी भला सैन्य घेऊन आलासी. जरी बळे करुनी नेशील तरी ही स्त्री काय करील, ऐसी चंडिका तये वेळ ऋषी म्हणे बोलली. ऐकोनी चंडिकेच्या बोला धूम्रलोचन तेव्हा धावला, तव देवीने भस्म केला हुंकार मात्रे करुनी. देवीच्या हुंकारे करून भस्म होता धूम्रलोचन, असुर सैन्य कोपायमान होते झाले ते काळी. 60 सहस्त्र असुर भयंकर महाक्रूर धावते झाले देवीवर अट्टहासे करून या. मारा मारा कोणी म्हणती, मेघा ऐसी गर्जना करीती, कोणी वृक्ष पाषाण टाकीती देवीवरी अतिक्रोधे. शस्त्रे टाकीते जाहले बहुत देवीवरी असुर धावत, यावरी चंडिका काय करीत क्रोधे पावनी ते काळी. धनुष्या जोडून तीव्र शर निवारिला शस्त्र निकर, वृक्ष पाषाण थोर थोर छेदुनिया पाडिले. शक्ती परशु पट्टिशांही खंड विखंड करून सर्व ही असुर सैन्य पाडिले पाही भूमीवरी तेव्हा. तव देवे वाहन अतुर्बळी सिंह पिंजारे रोमावळी, गर्जना करुनी निराळी उरली यांते मारितसे. तेणे कर प्रहारे देख असुर मारिले कित्येक, पुच्छ प्रहारे अनेक, मारुनी टाकिता जाहला. मुखे आणि वेगे करून, तैसेची अधरे घेतले प्राण, नखे करुनी उत्पाटन करिता जाहला असुरांचे. मारुनी तलप्रहारासी, छेदिता होय असुर शिरांसी, छिन्न भिन्न अवयवांसी, करुनी रक्त प्राशितसे. ऐसे सिंहाचे महाबळ, क्षया नेले असुर सकळ. हे श्रवण करोनी तत्काळ, शुंभ कोपाते पावला. देवीने वधिला धूम्रलोचन, केवळ हुंकार मात्रे करून, टाकिले सर्व सैन्य मारून, एकही क्षण न लागता. ऐसे शुंभ निशुंभी ऐकुनी, क्रोधे संतप्त जाहले मनी, रागे ओष्ठे पुटे चावुनी, विचार करीते जाहले. चंडमुंड महाअसुर, त्याते आज्ञापी शुंभासुर, तुम्ही सैन्य घेऊनी अपार, सिद्ध व्हावे आताची. आणि हिमाचळी जाऊन देवीचे करा केशाकर्षण, ओढोनी आणावी बांधोन मजपाशी येकाळी. जरी युद्धाचे ठाई जाण, तुम्हा संशय होईल पूर्ण, तरी त्याची ठाई मारून टाकावी ही ममाज्ञा. सर्वांनी शस्त्रास्त्रे करुनी मारून टाकावी भवानी. माझा संशय काही मने धरू नये सर्वथा. करावे सिंहाचे हनन, जो असे देवी वाहन, तुम्ही सैन्यासहित जाण, देवी एकटी ते काय. सिंह पशूचा बळीवार, काय सा तुम्हाहुनी थोर, तुम्ही देवादिकांसी अनिवार, क्षणे सिंह मारावा. देवीसी मारिलिया स्पष्ट, सिंह वधिला असता दुष्ट, आम्ही तुम्हावरी संतुष्ट होऊ हे जाणा निर्धारे. ती धरिली अथवा मारिली तेथे, परे बांधोनी आणा तिज येथे, आम्ही पाहू अंबिके ते कैसी स्त्री आहे ती. धूम्रलोचन महावीर, हुंकारे मारला जिने सत्वर, तिचा देह कैसा दुर्धर, पाहू आम्ही कौतुके. श्रोते व्हावे सावधान, आता पुढील अध्यायी जाण, चंडमुंडांचे हनन तुम्हा सांगेन निर्धारे. श्लोक श्लोकाचा अर्थ येथे वर्णिला यथार्थ, श्रवण करिता होय स्वार्थ, सर्व पुरुषार्थ साधती. तैसेची भावे पठण करिता, सर्व सिद्धी होय तत्वता, अंती पावे सायुज्यता, यासी संशय नसे पै. हे महासरस्वतीचे आख्यान, सुरथा सांगे मेधा ब्राह्मण, तीच कथा देवी आपण राममुखे निरूपे. इति श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वन्तरे देवी भगवती माहात्म्ये महासरस्वत्याख्याने धूम्रलोचन वध नाम षष्ठोऽध्यायः. श्री जगदंबार्पणमस्तु.